आणि मी तुम्ही बघितलं असेल दोन हजार नऊ पासून आजपर्यंत, आता कधी पुढच्या आठवड्यात दोन दिवसांना चार दिवसांना येतील, सुरुवात इथनच असेल, माझा बाप मारला, माझा बाप मारला, माझा बाप मारला, माझा बाप मारला. आला का काय हे माझा बाप मारला काय हे? दोन हजार नऊ पंधरा वर्ष झाली आणि आपल्या मराठी भाषेत आपल्या पेरण्या असल्या काय झालं काय झालं तर आपण म्हणतो मडपीक आपण एकदाच घेतो. मडपीक एकदाच असतं की नाही? का पंधरा पंधरा वीस वीस वर्ष म्हातारा झाला तरी मडपिकावर जगायचं, ही कुठली पद्धत आहे? ज्यावेळेस भावनेच्या आहारी जाऊन लोकांनी तुला एकदा आमदार केला, तुला निवडून दिलं, त्याच जनतेनं दोन हजार चौदाला तुला घरी बसवला, तुझा भावनेचा उद्रेक तुझं जे असेल ते संपवलं आणि त्या दोन हजार नऊच्या माझा बाप मारला माझा बाप मारला असं करत दोन हजार चोवीस पर्यंत माझ्या तमाम वीस कोटी वीस लाख जनतेचा तू बाप मारायला निघाला. ना रुपड्याचा विकास, ना रुपड्याची पावती, ना रुपड्याची कुणाला मदत, ही काय पद्धत आहे? म्हणून भावनेच्या आहारी जाणारा हा मतदारसंघ नाही. याचं कारण असं आहे, आतापर्यंत हा दुष्काळी भाग आहे आणि साहेब सोलापूर जिल्हा सुद्धा उजनी होईपर्यंत दुष्काळी भागच होता, आहे अजूनही काही भाग. आणि जो भाग दुष्काळी असतो, पोटामध्ये आग असते, त्याच्या डोक्यामध्ये राख असते, हे कोणी विसरायचं नाही. कारण तो मतदार असेल, तो युवक असेल, कुठल्याही टोकाला जाऊन आपला विकास असेल किंवा आपल्या हक्काचं काय असेल तो हिसकावून घेतल्याशिवाय स्वस्थ बसत नाही, हे त्याचं उदाहरण. आणि म्हणून धाराशिव जिल्ह्यामध्ये ज्यांनी भंगार विकायचं धोरण घेतलं, भंगार विक्या हे नाव आहे सगळीकडं, वास्तव आहे. तेरणेच्या माध्यमातून मी बघितलं, तेरणेमध्ये त्या जमिनीखाली पुरलेल्या केबल सुद्धा ह्या भंगार चोरांना विकलेल्या आहेत. ही वस्तुस्थिती आहे, जाऊन बघा. आणि आज त्या कारखान्याचं वैभव काय आहे हेही आपण जाऊ बघा. आणि त्या कारखान्याचं वैभव पुनर्स्थापित करण्यासाठी सत्तेत नसताना, त्यावेळेस आपण सत्तेत नव्हतो, आपण फक्त आमदार होतो, अंदर की बात बता रहा हूं, अंदर की बात. त्यावेळेस बँकेनं गायावाया करून शेवटच्या टोकाला मला टेंडर भरायला लावलं. विनंती केल्यानंतर मी टेंडर भरलं. टेंडर भरल्यानंतर हे काळूबाळू लातूरच्या राजाकडे गेले, त्यांना त्याच्या दार केलं आणि त्या ठिकाणी पाय घालून ते बंद पडायचा कार्यक्रम केला. आणि त्यावेळेस सुद्धा विरोधात असताना सुद्धा, आज पहिल्यांदा ह्या व्यासपीठावर नाव डिस्क्लोज करतोय मी, सह्याद्री सारखं माझ्या पाठीमागं कोण उभा राहिला असेल तर महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब. खऱ्या अर्थाने त्यांनी मला ताकद दिली आणि तीन चार सत्तांतर झाल्यानंतर दोन ते तीन महिन्यामध्ये त्या कारखान्याचं पजेशन त्यांनी स्वतःच्या हस्ते मला त्या ठिकाणी दिले. ही विकासाची वाटचाल. आणि या ठिकाणी आपण कुठलाही विकासाच्या बाबतीत तडजोड करू नका, भावनिक व्हायचं काय कारण आहे.